ओम साईराम.
ओम साईराम.
तर आज आपला पालखीचा सातवा दिवस आणि आज आपले पदयात्री पदयात्रा करून आज सिन्नर घाटापर्यंत पोचलेलो आहोत आणि आपल्या पालखीमधून पदयात्रेमधून आपले नवीन पदयात्री, आपलं नाव?
प्रथम साळुंके.
आपला पालखीला आता किती वर्ष झाली?
सोळा.
सोळा वर्ष. नाही, मंडळाला सोळा, तुम्हाला पालखीला येऊन किती वर्ष? तुम्ही किती वर्ष वारे पार पदयात्रा करतात?
मला माझे सहावं वर्ष आहे, पण मी दोन हजार सतरापासून येतो आहे इकडे.
हं. हां.
मध्ये तीन वर्ष मी आलो नव्हतो कॉलेजमुळे आणि एकदा ॲडमिट होतो, पण मला येऊ नाही जमलं. पण यावर्षी मी नक्की केलेलं की येणारच, काय पण होते, कामाला सुट्टी नसू दे असू दे, पण आपण येणारच.
पण ज्या वर्षी तुम्ही पालखीला आलात नाही त्या दिवशी तुम्हाला असं वाईट वाटलं?
हा, वाईट वाटत होतं की यार दरवर्षी असो वर्षातला वाईट वाटतंच की यार वर्षातनं एकदाच जायला भेटतं, नऊ दिवस म्हणजे सगळ्यांपासून एकदम नवीन चेहरे, लोकांसोबत चालतो फिरतो, नवीन गोष्टी कळतात, परत भक्तीत चालतो, भजनात चालतो, वेगळे दिवस असतात हे. म्हणून खूप वाईट वाटलेलं, पण काय नाही, यावर्षी साईबाबाने बोलवलं तर यावर्षी आलो आहे.
पालखीत चालताना तुम्हाला कधी कसला त्रास?
त्रास कधी झालाच नाही. त्रास झाला असता तर आपण मग परत आलोच नसतो. साईबाबा असताना कसला त्रास होणार आहे?
पालखीत तुम्हाला कसली कमी?
नाही, कमी तर नाही बाबा, कमी आपल्याला कसली नाही वाटली, उलट जास्तच भेटतं आपल्याला, कशात कमी नाही भेटत.
ह्या पालखीत तुम्हाला कोण घेऊन आलं?
हे माझे दोन भाऊ, एक तुषार जाधव आणि एक अभिषेक जाधव, त्यांनी आणलं. ॲक्च्युली घरवाले तर पाठवत नव्हते, पण तुषार जाधव आणि अभिषेक जाधव भावांनी माझ्या घरवाल्याला हे केलं, समजवलं आणि मला ते घेऊन आलेले.
मग कधी पालखीवरून घरी गेल्यावर तुम्हाला घरातले काही बोलतात का
नाही नाही, कधीच काय नाही
की बाबा पुढच्या वर्षी जाऊ नको, जा?
नाही नाही, असं काहीच नाही बोलत. फक्त बोलतात की समान जा, समान जा, सांभाळून ये, काय आम्हाला डोक्याला फक्त जास्त त्रास नको देऊ काय म्हणून.
अं, तुमच्या पदयात्रेत असं भजन असतं, त्याच्यात तुम्ही तुम्हाला भजनाला आवड आवड
हा, भज भजनाचीच तर आवड आहे म्हणून तर आलो आहे. ट्राय करतो दरवर्षी एक नवीन नवीन गीत घ्यायचं, यावर्षी पण घेणार आहे भजनासाठी.
हं.
मेन तर मी तेच बोलतो की भाई भजनासाठी जातो आपण.
बाकी असा पालखीतला कुठला अनुभव? हा, आता प एवढ्या सहा वर्षात तुम्ही पालखी केली, म्हणजे कसला त्रास झाला चालताना वगैरे, कसला कुठली गोष्ट तुम्हाला अशी पालखीत जाणवली, असा कुठला अनुभव असेल तर सांगा जरा.
अनुभव आता मी अनुभव खूप झाले आहेत पालखीत, कारण की आपण पालखीमध्ये जे चालतो त्यातच आपण आपले मेमरीज आणि सगळे क्रिएट करतो. पण <clears throat> त्रास वीस तर कधी असा झाला नाही, एखाद वेळेस झाला असेल काय पाय बी दुखतं तो तर नॉर्मल आहे. अनुभव सांगायचा म्हटला तर असे खूप सारे, असं कोणता सांगू तो
असा एखादा असा लक्षात राहिलेला असा अनुभव सांगा.
तो जेव्हा मी जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा भजन घेतलेलं तेव्हा जे सगळ्यांनी बोललेले ना, ते माझ्यासाठी खूप चांगलं होतं.
असा.
म्हणजे खूप मनाला एकदम शांती, एकदम हे झालेलं, तेव्हा एकदम हॅप्पी झालेलो.
पालखी तशी तुम्ही ज्या मित्रांबरोबर चालतात, साई प- आपल्या मित्र साई परिवाराबरोबर चालतात, त्याच्या अशी एक अशी मस्करी मजाक मस्ती करतानाचा असा का अनुभव सांगा.
मजाक मस्ती आता
असा एक असा आठवणीत राहिलेला असा किस्सा
मजाक मस्ती आला की काय मजाक मस्ती.
की तुम्ही कोणावर असा केला असेल येता जाता रस्त्यात?
हम्म, काय आता एवढं लक्षात नाही हो, नाही लक्षात.
नाही. पालखीत तुम्हाला आल्यावर काय आवडतं?
हा
पालखीत तुम्ही येतात काय आवडतं पालखीत?
या
पालखी पदयात्रेमध्ये असं तुम्हाला काय आवडतं? या दहा नऊ दिवस तुम्ही जे चालता त्याच्यात
हम्म. सगळ्यात मेन तर सगळ्यात वेगळं असं वर्षभर आपण काय वेगळं करतो आणि नऊ दिवस आपण काय वेगळं करतो, परत भक्तिभावाने करतो, सगळ्यांच्या सोबत असतो, स्वतःचा विचार नाही करत, सगळ्यांचा विचार करतो. हेच आपल्याला आवडतं या पालखीत की सगळ्यांसाठी आणि सगळ्यांना घेऊन आपण चालतो मेन भाग, ते सगळ्यात मेन आहे.
पालखीत ये- पालखीला येण्यासाठी कामावर सुट्टीसाठी काही धडपड करावी लागते की तुमचे साहेब देतात?
नाही नाही, मग धडपड तर काय करावी नाही लागत, फक्त एकदा सरांना सांगावं लागतं की सर जातात आहे. हा, फक्त यावर्षी प्रॉब्लेम झालेला की सुट्ट्या माझ्या कमी होत्या आणि मला सुट्ट्या जास्त हव्या होत्या म्हणून मी सरांना सांगितलं, पण सर जास्त काय बोलले नाही, ठीक आहे बोलले जा, काय का- काम असेल अर्जंट तर फक्त लॅपटॉप घेऊन जा, करून टाक, जर काय काम अर्जंट असेल तर फक्त तेवढं कर, बाकी काय नाही, कधी प्रॉब्लेम नाही झाला कसला सुट्ट्या बिट्याचा.
हं. पालखी चालू होताना आणि पालखी संपताना असं खूप वाईट वाटत असेल ना तुम्हाला?
हा, आता श किती सातवा दिवस आहे आज, जसे दिवस जातात तसं तसं हे होतं की यार संपणार आहे संपणार आहे, पण नाही, आता हाय तेवढे दिवस अजून मजा करायची, भक्तिभावाने चालायचं.
साईराम.
साईराम साईराम, ओम साईराम.
साईराम. तर आपले आज हे पदयात्री, नाव काय बोललात?
प्रथम साळुंके.
प्रथम साळुंके यांनी छान आपली प प्रतिक्रिया मुलाखत आपल्यासमोर हे केली आहे. त्यांना साई अशीच सद्बुद्धी देव, वर्षानुवर्ष त्यांची पदयात्रा घडत राहो ही साईंचरणी प्रार्थना. ओम साईराम.
ओम साईराम.